लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, 9130035511, किरण निकम, 9579771177, विनय राजमाने, 9503415050. कुंडल येथील द्राक्ष उत्पादनामध्ये कही खुशी कभी गम. यावर्षीच्या प्रतिकूल वातावरणामुळे द्राक्ष उत्पादन घटलं, मात्र चांगला दर मिळाल्याने द्राक्ष बागायतदारांना तारले. यामुळे यंदा कही खुशी कभी गम अशीच परिस्थिती द्राक्ष बागायतदारांच्यात राहिली. कुंडल परिसरातील द्राक्ष हंगाम सध्या अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. या आठवड्यात या परिसरातील द्राक्ष हंगाम संपेल अशी स्थिती आहे. गतवर्षी पाऊस लवकर सुरू झाला. द्राक्ष बागांना हवे तसा सूर्यप्रकाश मिळाला नाही. पाऊस फार दिवस राहिल्याने अन्नद्रव वाहून गेलं. पानगळ लवकर लागली, याचा फटका द्राक्षांच्या उत्पादनावर झाला. यंदा उत्पादन कमी झाल्याने सुमारे 40% परिणाम उत्पादनावर झाला आहे. तर अनेक शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागा फेलही गेल्या. मात्र यावर्षी चांगला दर मिळाला, तसेच हा दर सुरुवातीपासून स्थिरही राहिला. यामुळे द्राक्ष बागायतदार समाधानी आहेत. मात्र खराब व प्रतिकूल हवामानाचा फटका बसल्याने अनेकांच्या उत्पादनात घट झाली आहे. सध्या कुंडल परिसरात सुमारे 400 एकर क्षेत्रावर द्राक्ष बागा आहेत. काही वर्षापूर्वी हजारभर एकर द्राक्ष बागा होत्या. मात्र सातत्याने प्रतिकूल वातावरणामुळे द्राक्ष बागायतदार अडचणीत येऊ लागल्याने अनेक शेतकरी द्राक्ष बागा काढून पुन्हा ऊस तसेच भाजीपाल्याकडे वळाले. सध्या कुंडल परिसरात कृष्णा, सरिता या काळा जातीच्या द्राक्ष बागा तसेच माणिक, चमन, सुपर सोनाका, अनुष्का या जातीचीही द्राक्ष चांगल्या प्रतीची उत्पादन घेतली जातात. डिसेंबरपासून सुरू झालेल्या यंदाच्या हंगामात गेल्या आठवड्यापर्यंत द्राक्षांचे दरही चांगले होते. मात्र या आठवड्यातील ढगाळ वातावरण, वादळी वारे आणि किरकोळ पावसाच्या वातावरणामुळे व्यापाऱ्यांनी थोडासा हात आकडता घेतला आहे. याचा फटका काहीसा अंतिम टप्प्यात द्राक्ष बागायतदारांना बसत आहे. सांगली जिल्हा द्राक्ष बागायतदार संघाचे संचालक जितेंद्र जाधव म्हणाले, गेल्या आठवड्यापर्यंत द्राक्ष बागांना चांगला दर व मागणीही चांगली होती. मात्र या आठवड्यातील काहीसं ढगाळ वातावरण तसेच या आठवड्यातील पाडवा व रमजान सणामुळे काहीसा वेग मंदावला आहे. यामुळे शेतकऱ्यांचीही काही व्यापारी अडवणूक करीत आहेत. कुंडल परिसरातील द्राक्षे चांगल्या प्रतीची मोठी व मधुर असल्याने या परिसरातील द्राक्षांना बाजारपेठेत चांगली मागणी असते. मात्र यावर्षीच्या नैसर्गिक प्रतिकूल हवामानामुळे यंदा सुमारे 40% उत्पादन घटलं आहे आणि याचा फटका बागायतदारांना बसला आहे.
रवींद्र माळी म्हणाले, या आठवड्यातील ढगाळ वातावरणामुळे व्यापारी संपूर्ण बाग उचलत नाहीत, याचा फटका आम्हाला बसत आहे. यावर्षी खराब वातावरणामुळे 60% उत्पादनावर परिणाम झाला. मात्र मी घेतलेल्या सरिता जातीच्या द्राक्षांना किलोला 125 व 4 किलोला 500 रुपये दर मिळाल्याने सावरले आहे. यावर्षी 60% उत्पादनाला फटका बसला. संदीप भिसे म्हणाले, माझ्या अनुष्का या जातीच्या द्राक्षांना 4 किलोला 265 रुपये दर मिळाल्याने चांगले उत्पन्न मिळाले. एका एकरात 4350 पेटी उत्पादन झाले. 3 लाख रुपये खर्च आला, मात्र 11.5 लाख रुपयांचे उत्पन्न मिळाले. मी व माझ्या परिवाराने घेतलेल्या कष्टामुळे चांगले उत्पन्न मिळाल्याचे समाधान आहे. Palus News Express साठी धनंजय दौंडे, कुंडल.